व्हायरस संबंधित काय पब्लिकला काय आवाहन करण्याचं कसं?
HMPV व्हायरसच्या संदर्भातची जी काय माहिती सध्या समोर आलेली आहे, त्या माहितीचा विचार करता आणि राज्य शासनाकडून याबाबतचे जे काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, त्या मार्गदर्शक सूचना आपण सर्व संबंधित आरोग्य यंत्रणेंना आपण ते देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर प्रसारमाध्यमाच्या द्वारे देखील आपण त्याच्याबाबत जनजागृती मोठ्या प्रमाणावरती आपण केलेली आहे. या बाबतीत आपण सर्व संबंधित आरोग्य अधिकारी जे आहेत, DHO असतील, सिव्हिल सर्जन असतील, तर त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करून आपली पूर्ण आरोग्य यंत्रणा आपण गिअरअप देखील केलेली आहे. कोणत्याही प्रकारच्या औषधांचा आपल्याकडे तुटवडा नाही किंवा कुठल्याही सोयीसुविधेचा अभाव नाही आहे. राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून वेळोवेळी या संदर्भात ज्या काही सूचना प्राप्त होतील, मार्गदर्शक तत्त्वे प्राप्त होतील, प्रोटोकॉल्स प्राप्त होतील, त्याच्याप्रमाणे आपण काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यासाठी आपण तत्पर आहोत. आणि याच्यामध्ये कोणत्याही नागरिकांनी घाबरण्याचं काहीच कारण नाही. फक्त ज्या काही गाईडलाईन्स, मार्गदर्शक सूचना दिल्या त्यानुसार कोविड कालावधीमध्ये ज्या प्रकारे आपण वैयक्तिक आपल्या आरोग्याची काळजी घेत होतो, त्याच पद्धतीनं सर्वांनी स्वतःची काळजी घ्यावं आणि घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. हा संसर्गजन्य आजार असल्यामुळे त्याच्यामध्ये जे काही आपल्याला त्याचा प्रसार होऊ नये याकरता उपाययोजना करणं गरजेचं आहे. मास्क असेल किंवा सर्दी झाली असेल, ताप आला असेल तर तात्काळ डॉक्टरांना दाखवावं, औषध उपचार करून घ्यावेत आणि ते त्याच्याकडे कोणीही दुर्लक्ष करू नये, असं मी आपल्या सर्वांना आवाहन मी करत आहे.